फडणवीस शहाची 20 मिनिटं बैठक, कोणाकोणाचे पत्ते कट होणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष. भाजपमधील तीन विशेष नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहाची नवी दिल्ली येथे भेट घेतली. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच महायुती सरकारमध्ये महत्त्वाचे बदल होण्याच्या चर्चेला आता जोर धरताना दिसते. फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकार स्थापन होऊन 6 महिने उलटले. या कालावधीत वादग्रस्त ठरलेल्या, आरोप झालेल्या मंत्री आणि आमदारांची संख्या मोठी झालेली आहे. यातील सर्वाधिक मंत्री शिवसेनेचे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्यात 20 मिनिटं चर्चा झाली. फडणवीस, भाजप अध्यक्ष JP Nadda, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि ऊर्जा मंत्री मनोहर खट्टर यांनी देखील ते भेटले. शहा आणि फडणवीस यांच्या भेटीत महायुती सरकारमधील मंत्र्याच्या गेल्या 6 महिन्यामधील कामगिरीवरती चर्चा झाल्याची सूत्राची माहिती आहे. कार्यक्षम आणि वादग्रस्त मंत्र्यांना नारळ दिला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. काही मंत्र्याचे विभाग भ्रष्टाचारामुळे चर्चेत आहेत. त्या मंत्र्यांना देखील बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो, अशी माहिती सूत्राकडून मिळते. महायुती सरकारमधील अनेक मंत्र्यांची गच्छंती होण्याची दाट शक्यता आहे. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे हकालपट्टी निश्चित मानली जात आहे. शिरसाट यांचा बेडरूममधील व्हिडिओ समोर आला. त्यात त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली बॅग दिसत होती. त्यांच्या मुलाला हॉटेल खरेदी करता यावं यासाठी पात्रतेच्या अटी बदलण्यात आल्या. शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीसही आलेली नाही. तर दुसरीकडे मंत्री कोकाटे विधान परिषदेत मोबाईलवरती रमी खेळत असल्याचे दिसले. अनेक विधान वादग्रस्त त्यांनी केलेले होते. संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे यांच्यासह शिवसेनेचे मंत्री संजय राठोड, भरत गोगावले, योगेश कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री नरहरी झिरवळ, भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनाही मंत्रिपदावरून दूर केलं जाऊ शकतं. महाजन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे म्हणून ओळखले जातात. हे उत्तर महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते आहेत. राहुल नार्वेकर यांना मंत्री होण्याची इच्छा आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. त्यांच्या जागी भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागू शकते. याबद्दल नार्वेकर यांना विचारले असता, विधानसभा अध्यक्ष म्हणून मी समाधानकारक काम केलेलं आहे. पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारण्यास मी तयार आहे, असं उत्तर त्यांनी दिलं. येणाऱ्या काळामध्ये हे बघणं औचित्याचं ठरणार आहे की खरोखर भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळ मध्ये फेरबदल काही होतात का? धन्यवाद.